मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिना आपल्या महिलांसाठी अतिशय जिव्हाळीचा विषय. खरं तर मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपण माता लक्ष्मीचे व्रत करत असतो, गुरुवारचे व्रत करत असतो. यंदा दोन हजार पंचवीस ला मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार आलेले आहे, व्रताचे काय नियम आहे, पूजा मांडणी कधी करावी, जर तुम्ही गर्भवती असाल तर सेवा कशी करावी, जर मध्ये आधी लग्न असेल तर काय करावं, या संदर्भातली सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बघा, मार्गशीर्ष गुरुवार, मार्गशीर्ष महिना, तर मार्गशीर्ष महिना येत्या एकवीस नोव्हेंबर पासून सुरू होणार आहे, तो वीस डिसेंबर पर्यंत असणार आहे. आणि दोन हजार पंचवीस मध्ये मार्गशीर्ष महिन्याचे चार गुरुवार आलेले आहे. पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे, दुसरा गुरुवार हा चार डिसेंबरला म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी असणार आहे, तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला असणार आहे आणि चौथा शेवटचा गुरुवार हा अठरा डिसेंबरला असणार आहे. आता अमावस्या ही एकोणावीस तारखेला पहाटे सुरू होते आणि वीस तारखेला सकाळी साडेसातच्या दरम्यान ती संपते. म्हणजेच काय, अमावस्या दोन दिवस असणार आहे. म्हणून यंदा चारच मार्गशीर्षचे गुरुवार आलेले आहे. सत्तावीस तारीख म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर, चार डिसेंबर, अकरा डिसेंबर आणि अठरा डिसेंबर ह्या कालावधीमध्ये म्हणजे ह्या चार गुरुवारमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची असते, व्रतवैकल्य करायचे असतात. आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर अतिशय महत्त्वाचा आणि महिलांचा आवडतीचा, कारण गुरुवारचे व्रत करत असतो, पूजा मांडणी करत असतो, कथा वाचन असतं, उद्यापन असतं. बघा, सगळ्यात आधी मार्गशीर्ष महिन्यात ताई आम्ही पहिल्यांदा करत असाल तर अर्थात तुम्ही संकल्प करावा की तुम्ही किती वर्ष मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करत आहात. बऱ्याच जर तुमची इच्छा असेल की मला करायचं आहे तर तुम्ही संकल्प करू शकता आणि अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी गुरुवार करणार असेल तरी सुद्धा तुम्ही संकल्प करा. त्या संदर्भातली सविस्तर माहिती मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. दुसरं महत्त्वाचं येतं की आता मार्गशीर्ष महिना गुरुवार असणार आहे, त्याच्यामध्ये लग्न पण आलेले आहे. पहिला जर मार्गशीर्ष महिना हा सत्तावीस तारखेला आहे, ताई मार्गशीर्ष महिन्याचे उपवास करत असताना आम्ही प्रेग्नेंट आहे तर उपवास करावाच लागतो का, फक्त पोथी वाचली तर नाही चालत का? तर बघा, जर तुम्ही गर्भवती असाल तर आता जगाच्या पाठीवर तुमची स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. उपवास नाही धरला तरी चालेल, पण तुम्ही व्रताची मांडणी सेवा तुम्ही बिनधास्त करू शकता. दुसरं येतं ते महत्त्वाचं की ताई आम्ही विधवा आहे तर आम्ही पूजा करू शकतो. हो, माता लक्ष्मीची पूजा कोणीही करू शकतो. अगदी पुरुष मंडळी सुद्धा मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत करतात. आता ताई मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत पण आहे आणि अकरा गुरुवार पण आहे, दोन्ही व्रत एका दिवशी कसं होईल? बघा, हा खूप मोठा संभ्रम आहे.
या संदर्भात मी तुम्हाला इन डिटेल माहिती लवकरच शेअर करेल. पण एक ऐक आत्ता सांगते की जर तुमचा उपवास असेल मार्गशीर्ष गुरुवारचा तर मग तो तुम्हाला दोन्ही गुरुवार एकत्रित धरता नाही येणार. पण याच्यासाठी काही पर्याय पण आहे, ते आपण ना नंतरच्या व्हिडिओमध्ये इन डिटेल माहिती सांगण्यात येईल. पण आता या मार्गशीर्ष गुरुवारमध्ये, मार्गशीर्षच्या संपूर्ण महिन्यामध्ये, खरं तर मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढाच पवित्र आहे. कृपया करून ह्या मार्गशीर्ष महिन्याच्या कालावधीमध्ये ना घरात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यावी. कारण चंपाषष्ठी आहे, नवरात्र सॉरी मल्हारी सप्तशतीचं ग्रंथाचं पारायण करायचं असतं आपल्याला, षडरात्र उत्सव सुरू होणार आहे, दत्त जयंती आलेली आहे, मार्गशीर्षचे गुरुवार सुद्धा असतात. म्हणून शक्यतो महिलांना सांगेल की घरात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि ताई, आमच्या घरात मांसाहार मांसाहार होतो तरी सुद्धा तुम्ही गुरुवारचे व्रत करू शकता, कारण गुरुवारी खात नाही. आणि जर तुम्ही स्वतः व्रत करणार असेल तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना मांसाहार वर्ज्य करावा, मांसाहार खायचा नाही. नाही तर मग बुधवारी खायचं आणि गुरुवारी उपवास करायचा, मग अशाने तर उपवासच करू नका. ताई, व्रताचे काही नियम आहे, उपवास धरावाच लागतो का? बघा, तुमच्या शरीराला झेपत नसेल, कुठल्या गोळ्या चालू आहे, कुठली तुम्हाला तू तुम्हाला जर कुठला त्रास आहे, ॲसिडिटी होते, तर मग तुम्ही उपवास नाही धरला तरी चालतो. खरं तर मार्गशीर्ष व्रताचे गुरुवाराचे जे काही आपण व्रत करत असतो तर हे फक्त फलहार घेऊन म्हणजे फळं खाऊन चहा कॉफी पिऊनच करायचा असतो. पण काही ठिकाणी भगर खाल्ल्या जाते, काही ठिकाणी साबुदाणा खाल्ला जातो, तर तर काही ठिकाणी असं असतं की अगदी काहीही न करता, म्हणजे ताई आम्ही उपवास करू शकत नाही, पण हो आम्ही सेवा करू शकतो, व्रताची मांडणी करू शकतो, हरकत नाही. तुमच्या शरीराला जर कुठल्या अडचणी असेल, जर तुम्ही कुठलं काही काम करू शकत नाही, तर म्हणजे जर तुम्ही खाल्ल्याशिवाय तुम्हाला काही त्रास होतो किंवा तुम्हाला खावंच लागतं आहे किंवा भगर खाल्ल्याने साबुदाणा खाल्ल्याने जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही उपवास नाही धरला तरी चालेल. कारण आपलं शरीर जर चांगलं असेल तर आपण असे अनेक व्रतवैकल्य करत असतो. म्हणून सांगते, जर शरीराला काही कुठली हानिकारक असेल तर तुम्ही व्रताचं उद्य तुम्ही फक्त मांडणी करू शकता आणि आणि अर्थात उद्यापन हे तुम्हाला अठरा डिसेंबरला करायचं असतं. पण ताई आम्ही फलहार घेतो, खरं तर हे खरं सांगू काय, असं याच्यात नियम आहे की फलहारच घ्यावं. पण जर तुम्हाला त्रास होत असेल तर बऱ्याच ठिकाणी साबुदाणा पण खाल्ला जातो, काही ठिकाणी भगर पण खाल्ल्या जाते, आणि काही ठिकाणी तर असं आहे की ताई नाही आम्ही काहीच करू शकत नाही, फक्त आम्ही मांडणी करू शकतो, चालतंय. ताई पहिल्या गुरुवारी घरीच लग्न आहे, दुसऱ्या गुरुवारी लग्न आहे किंवा तिसऱ्या गुरुवारी लग्न आहे, मग काय करायचं? बघा एकच तुम्हाला सांगते, अगदी पहिल्या गुरुवारी मासिक धर्म जरी आला तरी सुद्धा तू तुम्हाला उपवास जर मी धरणार असाल तर समजा मी चार गुरुवार उपवास धरणार आहे तरीही मला पहिल्या गुरुवारचा उपवास धरला जातो. किंवा माझ्या घरातच लग्न आहे, तर मग अशा वेळेस काय करायचं? मग उपवास हा तुम्हाला धरावा लागेल आणि मग तुम्हाला त्या लग्नात काही खाता नाही येणार किंवा काय असेल ते, किंवा तुम्ही उपवासाचं तुम्ही पदार्थ खाऊ शकता. त्याच्यासाठी अजून एक पर्याय आहे की एखादं वर्ष तुम्ही न उपवास धरता, ताई मी प्रेग्नेंट आहे पण मी दरवर्षी उप-, उपवास धरते, पण आता मला खावंच लागेल, चालतंय, तुम्ही खाऊन पिऊन उपवास धरू शकता. सात्विक भोजन घ्यावं आणि मग तुम्ही उपवास धर-, धरू शकता, तुमच्यावर आहे. आपल्या शरीराची हेळसांड होईल, आपल्याला त्रास होईल असं कुठलाही प्रकार करायचा नाही. गर्भ, गर्भवती महिलांना स्पेशली सांगते, तुम्हाला कुठला त्रास होईल असं कुठलंच तुम्हाला व्रतवैकल्य करायचं नाही आहे, कारण आता आपलं बाळ सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्या गुरुवारच्या कालावधीमध्ये अगदी गुरुवारी तरी संपूर्ण तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं, शुश्रूभूत असावं, भले तुम्ही उपवास धरणार असाल किंवा नसाल, कारण उपवास धरणार असाल किंवा नसाल पण आपण मांडणी करतोच ना, मग त्या दिवशी घरात कटकट होणार नाही, भांडण होणार नाही, तुम्ही कोणाची निंदा नालस्ती करणार नाही, कोणाबद्दल अपशब्द बोलणार नाही, याची काळजी घ्यावी. त्याच्याबरोबर येतं ते दुसरं, घरात ब्रह्मचर्याचं पालन गुरुवारी तरी करावं, उपवास करणार असाल किंवा नसाल, कारण आपण मांडणी करणार आहोत, म्हणून ब्रह्मचर्याचं पालन करणं हे प्रथम कर्तव्य आहे आणि ते प्रत्येक स्त्रियांनी पाळावं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये ताई आम्ही आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स होतील की ताई आम्ही, आम्ही उपवास करणार नाही आहे, पण मग आम्ही एरवी मांसाहार करू शकतो का? तर मी तुम्हाला ते सांगेल की मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढाच पवित्र आहे. आवर्जून घरातल्यांनी जर ते घरातले खातच असेल तर त्यांना तुम्ही खाऊन द्यावं, तुम्ही मात्र ब्रह्मचर्याचं पालन करण्याचा सॉरी तुम्ही मांसाहार न करण्याचा प्रय-, संपूर्ण महिनाभर प्रयत्न करावा. आणि जर तुम्हालाच खायची इच्छा आहे तर बाकी तुमची इच्छा, कारण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीसाठी आणि भगवान विष्णूंच्या सेवेसाठी तेवढाच महत्त्वाचा आहे. या महिन्यात दान धर्म करणं, चांगले कर्म करणं हे तेवढंच महत्त्वाचं मानलं गेलं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची जर तुमच्याकडनं उपासना घडली, सेवा घडली तर त्याचं एक हजार पटीने फळ तुम्हाला मिळत असतं. म्हणून हे मार्गशीर्ष गुरुवार हा मार्गशीर्ष महिना खूप महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारची कहाणी येते, एक पुस्तक येतं माता लक्ष्मीचं, ते आपल्याला पठण करायचं असतं. त्याच्यामध्ये कहाणी असते, महालक्ष्मी अष्टकम असतं, दे-, देवीची मांडणी असते. त्या व्रताच्या पुस्तकामध्ये सगळी तुम्हाला माहिती मिळून जाईल. पण काही नियम आहे ज्याचं पालन करणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. ताई पहिला गुरुवार जर आमचा स्किप झाला, आता तो अर्थात जर आता काय होतं तुम्हाला सांगते, या चार गुरुवारमध्ये ना मासिक धर्म आपल्याला येतोच, एखादा गुरुवार आपला स्किप होतोच. जर तुमचा तिसरा गुरुवार जर स्किप झाला तरी पण तुम्ही चौथ्या गुरुवारला उद्यापन करू शकता.
जर तुमचा पहिला गुरुवार जरी तुमचा काही कारणांनी, ताई आम्ही गावाला गेलो होतो, लग्नच होतं आमचं, मग तो गुरुवार तुमचा जरी स्किप झाला पण तुम्हाला जर तुम्ही उपवास करणार असेल तर तुम्हाला उपवास करावाच लागेल. आणि जर तुम्ही उपवास करणार नसेल तर मग तुम्ही घरी येऊन तुम्ही मांडणी करू शकता. आणि अगदी तुम्ही मांडणी सुद्धा करू शकत नाही की ताई आम्ही मांडणी सुद्धा करू शकत नाही, मग तो गुरुवार माता लक्ष्मीचं नामजप करावं, नामस्मरण करावं आणि दुसऱ्या गुरुवारी तुम्ही मांडणी करू शकता. किंवा मग तुमचा जर उपवास असेल, आधीच सांगते हम्म आधी सांगते जर पहिल्या गुरुवारी जर तुम्ही उपवास करणार असेल तर तुम्हाला पहिल्याच गुरुवारी उप-, उपवास करावा लागेल. नाही तर मग आपलं असं असतं की ताई आता पहिल्या गुरुवारी आमच्याकडे लग्न आहे, मग आम्ही दुसरा गुरुवार धरू का, असं नाही चालत. पहिला गुरुवार जर धरणार असेल तर चारही गुरुवार धरायचे आणि पहिला गुरुवार जर धरणार नसेल तर चारही गुरुवार धरू नका, फक्त पूजा मांडणी करा, फक्त सेवा करा. आपण उपवास, उप आणि वास याचा अर्थ काय आहे, परमेश्वराच्या जवळ आपण वास करत असतो. पण जर तुमच्या काही अडचणी आहे आणि उपवास म्हटल्यावर मग भरपूर असं खायचं किंवा मग काहीच खायचं नाही, आपण शरीराला आपल्याला त्रास होतो, आपण त्रास करून घेतो, मग असं सेवा अशा व्रताला काही अर्थ नाही. तुमचं शरीर चांगलं असेल, तुमचे कर्म चांगले असेल तर माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरात स्थायी स्वरूपात वास करते. आणि उपवास नसेल धरणं शक्य तर हरकत नाही, पण जे काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहे की ताई आपल्याला की आपल्या काही कारणांनी गावाला जाणं आहे, ताई पहिल्या गुरुवारी मांडणी नाही केली, दुसऱ्या गुरुवारी करू शकता, किंवा दुसऱ्या गुरुवारी मांडणी नाही झाली पहिल्या, तिसऱ्या, चौथ्या गुरुवारी तुम्ही करू शकता. पहिल्या दु-, दुसऱ्या गुरुवारी मांडणी नाही झाली तिसऱ्या चौथ्या गुरुवारी तुम्ही करू शकता. पण एक सांगते, उद्यापन जर तुमचे पहिले सुरुवातीचे तीन गुरुवार तुमचे चांगले गेले, अठरा तारखेच्या दरम्यान जर तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्हाला उद्यापन करता येणार नाही. किंवा आता समजा पहिल्या गुरुवारी माझ्याकडे लग्न आहे, आमच्या घरी लग्न आहे, तर मग पहिला गुरुवार मी धरणार नाही आहे पण मी मांडणी करू शकते, किंवा मांडणी माझी झाली आहे, दुसऱ्या गुरुवारी झाली आहे, तिसऱ्या गुरुवारी जर मला मासिक धर्म आला तर मी चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकते. कारण मार्गशीर्षच्या व्रताचं उद्यापन हे चौथ्याच गुरुवारी करायचं असतं, शेवटच्याच गुरुवारी करायचं असतं. पण शेवटच्या गुरुवारी काही मला अडचण आली, काही मी गावाला गेली किंवा काही झालं तर मग मी ते जेव्हा काही, अ, पौष महिना येतो तेव्हा मी ते उद्यापन करेल. पण मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्षच्याच गुरुवारी करायचं असतं. भले पहिला गुरुवार गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, हरकत नाही, तुम्ही शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. पण जर शेवटच्याच गुरुवारी काही तुम्हाला अडचण आली तर मग तुम्हाला पौष महिन्यातल्या गुरुवारी उद्यापन करा-, करावं लागेल. आता अकरा गुरुवार आणि मार्गशीर्षचे गुरुवार याचं एकत्रित कसं काय करायचं या संदर्भातली माहिती मी लवकर तुमच्यासोबत शेअर करेल. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.